नमस्कार मित्रांनो, नमस्कार मित्रांनो, तुमचं सगळ्यांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर मित्रांनो, एक आनंदाची बातमी आहे. ज्यां जे स्पर्धा परीक्षेची तयारी करतात त्यांच्यासाठी आनंदाची बातमी आहे की मुंबई महानगरपालिकेमध्ये अठराशे सेहेचाळीस पदांची भरती होणार आहे. त्याची सविस्तर ॲड ही उद्या म्हणजे वीस ऑगस्टला येणार आहे. त्याच्याबद्दल आपण थोडे थोडं बोलूया. नेमकं कोणत्या पदाची भरती आहे त्याच्याबद्दल आपण माहिती घेणार आहोत. सर्वप्रथम जे नवीन असतील त्यांना विनंती आहे, कृपया चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. तर बघा, मुंबई महानगरपालिकेमध्ये ही भरती होणार आहे आणि जवळजवळ अठराशे सेहेचाळीस पदांची भरती असणार आहे. अठराशे सेहेचाळीस पदांची ही भरती असणार आहे मित्रांनो. तर ही जी भरती आहे ती कोणत्या पदासाठी आहे ते आपण बघूया. तर मित्रांनो, हे अशा पद्धतीनं एक जी आर आलेला आहे आज बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या साठी जी आर आलेलं आहे. जवळजवळ अठराशे सेहेचाळीस जागा आहेत. याची सविस्तर जी जाहिरात आहे ती उद्या येणार आहे आणि उद्यापासूनच फॉर्म भरणं सुरू होणार आहे. तर मित्रांनो, यामध्ये फक्त एकच पदाच्या विषयी माहिती सांगितलेली आहे की कार्यकारी सहाय्यक, कार्यकारी सहाय्यक नावाचं हे पद आहे आणि याचीच फक्त अठराशे सेहेचाळीस पदं जवळजवळ भरले जाणार आहे. आणि कार्यकारी सहाय्यक म्हणजेच लिपिक, पूर्वीचं नाव होतं लिपिक, आता लिपिकचं जे नाव झालेलं आहे ते आहे कार्यकारी सहाय्यक. तर यासाठी आपले ज्यांच्याकडं जे अभ्यास करतायत आणि ज्यांच्याकडं कार्यकारी सहाय्यक आहे, तर ज्यांच्याकडं आता याची अजून पात्रता वगैरे काही आलेलं नाही, उद्या याच्याबद्दल सविस्तर जाहिरात येणार आहे. पण ज्यांच्याकडं टायपिंग असेल त्यांना याच्यामध्ये भरती केलं, त्यांना ते याच्यासाठी पात्र असतील. तर मित्रांनो, चांगला अभ्यास करा, चांगली सुवर्ण संधी आहे. कारण आता याच्यानंतर ॲड येईल नाही येईल सांगण्याचे चान्सेस खूप कमी आहे, कारण आता विधानसभा लागणार आहे आणि त्याच्यामुळं ज्यांचे ज्यांच्याकडं टायपिंग वगैरे असेल त्यांनी आतापासून सुरुवात करून द्या आणि चांगला अभ्यास करा. ही चांगली सुवर्ण संधी आहे. ठीक आहे मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.